नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यासाठी आज शासनाच्या माध्यमातून एक जी आर घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा केला जात असतो. तर त्यासाठी मित्रांनो, एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होत असतो. तर कृषी ग्राहकांच्या सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे छेचाळीस दशलक्ष युनिट इतका आहे. तर मित्रांनो, सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यावरील शेतकऱ्यांना कृषी पंपांना रात्रीच्या काळात दहा ते आठ तास दिवसा चक्राकार पद्धतीने करण्यात येते. तर मित्रांनो, जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यमानामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर मोठा दुष्परिणाम झाला आहे आणि या अनुषंगाने शेतकऱ्यांना या अनुषंगाने शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती ओढावली आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी अडचणीत आला असून राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक होते. त्या स सदर परिस्थितीत स्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. त्यासाठी मित्रांनो, ही पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधी योजना राबवत निर्णय घेण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, राज्यातील साडेसात एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. तर या योजनेची अंमलबजावणी मित्रांनो, एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. तसेच मित्रांनो, विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात रक्कम देण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी शासनाकडून कंपनीला देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून आपणास असे समजते की आता राज्यातील शेतकऱ्यांना आठ ते दहा तास मोफत वीज पुरवठा मिळणार आहे. त्यासाठी सर्व रक्कम ही शासन भरणार असून महावितरणच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना वीज पुरवठा केला जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट आपण देत असतो. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.